चप्पल घालून, बूट घालून कुणी येऊ नका. हे इथल्या चप्पल घाला, तुमच्या चप्पल काढा. चप्पल संपल्या तर बाकी ठिकाणी थांबा, दुसऱ्या ठिकाणी या. हो का, आता तिथं पण काहीतरी हे झालेलं आहे. इथं खाली काय झालं? इथं दिसतंय का? एसीच्या खाली काय आहे?
सिमेंट व्यवस्थित लागलं.
हा, ते मी लावायला येतो मला आज थोडा दुपारी वेळ काढतो आणि मी टचअप काढायला येतो. इथं काय झालं बघा, हे आता माहिती नव्हतं कुणाला, हे इथं आहे, नाहीतर हे आहे ना, हेच इथं घेतलं असतं तर तिथल्या तिथं ही वायर लांब दिसती, ती दिसली नसती. छोट्या छोट्या गोष्टी असतात. हे जर खाजगी हॉस्पिटल असतं तर या सगळ्या दुरुस्त्या त्या लोकांनी केल्या असत्या. हाईट पण चांगली दिली, बाकीच्या पण गोष्टी चांगल्या केल्या. त्याच्यात काय डॉक्टर्स रूम हो का?
सिमेंट
तुम्हाला तुम्ही खास कोणी माझे पाहुणे नाही, तुम्ही सांगितलं कुणी बूट आणि चप्पल हे घालून तरी आलेत बूट घालून तुझ्या. इथं कोणी स्वतःचे बूट आणि चप्पल घालून यायची नाही. हो का? इथं पण इथं स्क्रू नाही, इथं स्क्रू नाही, इथं स्क्रू नाही, इथं स्क्रू नाही. खरंच तुम्ही कुणाला काम दिलं? जरा माहिती घ्या आणि त्याला थोड्या वेळाने जर इथंच कॉन्ट्रॅक्टर असला तर बोलवा.
कॉन्ट्रॅक्टर.
हा, नाही नाही, इथं नको, सर्किट हाऊसला बोलवा त्याला. कुणी काम केलंय?
सर, आणि
हा? नाही नाही, काम काम
पूर्ण मी केलं सर.
ठेकेदार.
स्क्रू देखील मारला नाही. इथं स्क्रू नाहीये, इथं स्क्रू नाहीये, इथं स्क्रू नाहीये, तिथं स्क्रू नाही. कशा तुम्ही काम करता? हा स्क्रू वेगळा आहे, हा स्क्रू वेगळा आहे, हा स्क्रू वेगळा आहे. आम्ही पैसे देतो, आम्ही फुकट काम करत नाही. आमची एवढीच विनंती की हा जनतेचा पैसा आहे, त्याच्यामुळे जनतेचा पैसा व्यवस्थित खर्च झाला पाहिजे.
करेक्ट सर, ठीक आहे.
आम्ही कुणालाही पाच पैसे कुणाला मागत नाही. जे काही पैसे मंजूर करतो ते इथं खर्च करायचे असतात.
100.
तुम्ही इथंच बघा किती इथं आहे का स्क्रू, इथं आहे का स्क्रू?
ठीक आहे, मी करतो.
अंडर वर्किंग तर मग कशाला मला उद्घाटनला बोलवलं?
खोटं सांगू नका.
नाही नाही सर, येस
हँड ओव्हर केलेलं बिल्डिंग आहे.
ही पद्धत बरोबर नाही.
येस
मी ऍक्शन घेईल त्याच्यावर, नाहीतर ज्यांनी काम केलं त्याला ब्लॅकलिस्टला टाकेल.
ठीक आहे. हँड ओव्हर केलेलं इमारत आहे.
येस.
सांगू नका.
मी जे बघतो बारीक, मला हाऊस नाही.
करेक्ट.